नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन बँक या बँकेच्या आस्थापनेवर इथे भरपूर साऱ्या पदांची ॲड निघालेली आहे. कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. इंडियन बँक यांच्या engagement of specialist on contractual basis दोन हजार चोवीसच्या जागा इथे प्रसिद्ध झालेल्या आहेत. सो ॲक्टिव्हिटीमध्ये online registration including editing, modification of application by candidates, payment of application fees, intimation charges online. याची डेट जी आहे ती एकोणतीस जून ते चौदा जुलैपर्यंत तुम्हाला फॉर्म आणि ह्या सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. सो वॅकन्सी इथे आपण बघूया. डेप्युटी व्हाईस प्रेसिडेंट क्रेडिट यांच्या दहा वॅकन्सी आहेत. असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट तेरा वॅकन्सी आहेत. Deputy vice president software testing एक, वेंडर मॅनेजमेंट एक, प्रोजेक्ट मॅनेजमेंट एक vacancy, D C D R operation एक आहे. Deputy vice president asset patch management यांची एक पोझिशन आहे. Assistant vice president data center operation दोन पोझिशन आहेत. Assistant vice president A P I operation दोन, नेटवर्क ऑपरेशन दोन, डी बी ए दोन, इन्फॉर्मेशन सिक्युरिटी ऑपरेशन दोन, डेटा सेंटर ऑपरेशन दोन, नेटवर्क ऑपरेशन दोन. त्याचबरोबर associate manager senior officer A P I operation एक पोझिशन आहे. Deputy vice president M S M E relationship दहा पोझिशन आहेत. Assistant vice president M S M E relationship दहा पोझिशन आहेत. M S M E relationship दहा पोझिशन आहेत. Deputy vice president climate risk एक, assistant vice president climate risk एक, deputy vice president model validator model developer risk modelling एक, assistant vice president senior industry analyst एक, assistant vice president sector industry analyst इन्फ्रास्ट्रक्चरच्या एक पोझिशन आहे. Assistant vice president sector industry E P C एक पोझिशन, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एक, डेटा ॲनालिटिक्स एक, I T risk एक, digital marketing assistant vice president यांच्या पाच पोझिशन आहेत आणि associate manager senior officer digital marketing यांच्या चौदा पोझिशन आहेत. सो अशा टोटल हंड्रेड प्लस पोझिशनसाठी ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे.
सो महत्त्वाचे पॉईंट्स आपण इथे बघूयात. एलिजिबिलिटी क्रायटेरिया या पदासाठी जो आहे, age, qualification and work experience या पोझिशनसाठी. सो डेप्युटी व्हाईस प्रेसिडेंट या पोझिशनसाठी सत्तावीस ते चाळीस वर्षाचं एज लिमिट असणं गरजेचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे सी ए किंवा two years M B A or equivalent P G degree diploma in फायनान्समध्ये असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेशन त्यांना any residential programs con conducted by N I B M or similar institution in credit and risk is desirable त्यांच्यासाठी असणार आहे. त्यांचा minimum seven years of post qualification work experience त्यांच्याकडे असला असणं गरजेचं आहे. असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट क्रेडिट पंचवीस ते अडोतीस एज लिमिट आहे. सी ए किंवा I C W A, two years M B A finance त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मिनिमम पाच वर्षाचा क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. So specialist for information technology, basic education four years engineering technology, computer science, computer application, information टेक्नॉलॉजीमध्ये degree असणं गरजेचं आहे किंवा post graduate electronics, electronics telecommunication, electronics communication, computer science, information टेक्नॉलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे किंवा graduate having pass D O E A C C B level exam त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Deputy vice president software testing, सत्तावीस ते चाळीस वर्ष एज लिमिट. मॅन्डेटरी सर्टिफिकेशन आहे I S T Q B advance लेवलचं. Minimum सात वर्षाचा एक्सपिरियन्स I T, ज्यात ज्यापैकी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स हा बी एफ एस आय सेक्टरमध्ये असणं गरजेचं आहे. Deputy vice president vendor management, सत्तावीस ते चाळीस वर्ष age limit. Certification in vendor management हे डिझायरेबल आहे. सात वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना, त्यापैकी पाच वर्ष बी एफ एस आयमध्ये असणं गरजेचं आहे. Deputy vice president project management, सत्तावीस ते चाळीस age limit. Project management certification P M P or Prince two हे सर्टिफिकेशन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सात वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. Deputy vice president D C and D R operation, सत्तावीस ते चाळीस age limit. A I X R H E L Oracle लिनक्सचं certification असणं गरजेचं आहे आणि सात वर्षाचा अनुभव या पदासाठी पाहिजे. So basically deputy vice president या पदासाठी सत्तावीस ते चाळीस एज लिमिट आहे, सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि रिलेटेड फील्डमध्ये त्यांच्याकडे सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. असिस्टंट व्हाईस प्रेसिडंट या पदासाठी पंचवीस ते अडोतीस वर्षाचं एज लिमिट आणि प्रत्येक पोस्ट वाईज त्यांचं सर्टिफिकेशन्स हे वेगळं आहे आणि यांना पाच वर्षाचा अनुभव हा कंपल्सरी आहे असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट या पदासाठी.
सो प्रत्येक असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट या पदाला पाच वर्षाचा अनुभव कंपल्सरी आहे. Associate manager, so associate manager या पदाला तेवीस ते पस्तीस वर्षाचं एज लिमिट आहे. सर्टिफिकेशन हे त्या त्या क्षेत्रामधनं असणं गरजेचं आहे. तीन वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. Associate manager senior officer network operation जसं सी सी एन ए या क्षेत्रामध्ये त्यांना सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. मिनिमम तीन वर्षाचा एक्सपिरियन्स नेटवर्क इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. सो प्रत्येक असिस्टंट मॅनेजरला हे प्रोसेस कंपल्सरी आहे. So associate manager senior officer M S M E relationship तेवीस ते पस्तीस वर्ष तेवीस ते पस्तीस वर्ष एज लिमिट या पदासाठी आहे. ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन आहे. मिनिमम तीन वर्षाचा post qualification experience as an officer with any bank, N B F C, financial institution, any of the affordable entity should have minimum balance sheet size of two lakh crore or above असेल तर तिथला ॲप्लिकेशन तिथला एक्सपिरियन्स कन्सिडर केला जाईल. Applicant should have experience in sourcing and appraisal of M S M E credit proposals. याला ऑर पण आहे दोन वर्षाचा M B A equivalent P G degree diploma marketing फायनान्समध्ये. Minimum दोन वर्षाचा post qualification experience as an officer in banking with any bank, N B F C, financial इन्स्टिट्यूशनमध्ये असणं गरजेचं आहे. Applicant should have experience in sourcing and appraisal M S M E क्रेडिटमध्ये असणं गरजेचं आहे. सो प्रत्येक पोस्ट वाईज एज लिमिट आणि त्यांचं क्वालिफिकेशन चेंज होतं. डिटेल्स तुम्ही आमच्या या पी डी एफमध्ये बघू शकतात. पी डी एफ तुम्हाला व्हॉट्सअप अँड टेलिग्राम चॅनलला इथे अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.